स्वाभिमानी सेवानिवृत्त शिक्षक आणि अधिकारी संघटनेच्या बैठकीत जिल्हा कार्यकारिणीची निवड करण्यात आली. अध्यक्षस्थानी राज्यनेते भरत कडगावकर हे होते. जिल्हा कार्यकारिणी राज्य कमिटीचे सहसचिव अनिल मोहिते यांनी निवडीची घोषणा केली. जिल्हाध्यक्षपदी गुलाबराव भोसले, जिल्हा कार्याध्यक्ष प्रदीप कुमार भोसले, जिल्हा चिटणीस प्रदीप कुमार लिमकर, जिल्हा चिटणीस उत्तमराव रास्ते, कोषाध्यक्ष तुकाराम सावंत, जिल्हा उपाध्यक्ष जयसिंग पाटील, जिल्हा उपाध्यक्ष रजनी शहा, महिला आघाडी अध्यक्षा अलका शेळके पाटील, महिला उपाध्यक्षा अण्णाराया पाटील, संघटक लालासाहेब भिंगारदेवे, जिल्हा ऑडिटर विष्णू लोखंडे सदस्य, हरिबा वाडके सदस्य यांच्या निवडी झाल्या आहेत. पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष धोंडीराम कोष्टी यांनी प्रास्ताविक केले. संघटनेचे राज्य नेते भरत कडगावकर यांनी आपण संघटनेसाठी दिलेल्या योगदानाची माहिती दिली. राज्य सहसचिव अनिल मोहिते यांनी संघटना स्थापन करण्यासाठी सहकार्य करणाऱ्या सभासदांचे अभिनंदन केले. नवीन पदाधिकारी यांनी निवडीबद्दल आभार मानले. 80 वेळा रक्तदान करणारे अर्जुन सुतार यांचा सत्कार करण्यात आला. बाळासाहेब अनुसे, घोडके गुरुजी, निवास कांबळे यांनी मनोगत व्यक्त केलं.